धुळे जिल्हा परिषदेत पंतप्रधान आवास योजनेच्या पहिल्या हप्त्याचे वितरण सोहळा संपन्न. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील त्र्याण्णव हजार अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वितरण आणि पन्नास हजार लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वाटप करण्यात आले. हा सोहळा धुळे जिल्हा परिषद येथे यशवंतराव चव्हाण सभागृहात उत्साहात पार पडला. या प्रसंगी केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे आयोजित मुख्य कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण जिल्हा परिषदेत दाखविण्यात आले. धुळे जिल्हा परिषदेतील या महत्त्वपूर्ण सोहळ्यास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, आमदार राघवेंद्र भदाने तसेच माजी संरक्षण राज्यमंत्री व खासदार सुभाष भामरे उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व तालुका व ग्रामपंचायत स्तरावर या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घरे मिळवण्याचा मार्ग सुकर झाला असून ग्रामीण भागातील नागरिकांचे घरकुलाचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत होणार आहे.
पण या देशाला विश्वगुरु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासारखं नेतृत्व जेव्हा मिळालं, कणखर आणि खंबीर नेतृत्व ज्यावेळेस मिळालं, पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या स्वप्नातला भारत देश या समाजातल्या घटकातल्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्याला त्याच्या घरापर्यंत विकास पोचत नाही, हा संकल्प त्यांनी घेऊन मोदींच्या हातात दिला आणि त्या विचारावर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या भारत देशाची वाटचाल करतायत. आणि म्हणून समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण कराव्या लागतात आणि त्या गरजांची पहिली सुरुवात जर कुठल्या गोष्टीवरून होते तर ती म्हणजे घरापासून ती सुरुवात होते. पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून दोन हजार चौदा पासून पहिला टप्पा सुरू झाला. तेरा लाख घरकुल आपल्या महाराष्ट्राला मिळाले, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस लाख घरकुल घरकुल पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये आता मंजूर होत आहे. आणि त्याच्यामध्ये विक्रमी आकडा आपल्या धुळे जिल्ह्याचा आहे, त्याच्यामध्ये त्र्याण्णव हजार घरकुल हे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा घरकुलाचा लाभ हे आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मिळाला. त्याच्यामध्ये धुळे तालुक्यामध्ये पंधरा हजार दोनशे चौदा आहे, साक्री तालुक्यामध्ये अडतीस हजार चारशे चौऱ्याण्णव आणि शिरखेडा तालुक्यामध्ये बारा हजार आठशे शेहेचाळीस, शिरपूर तालुक्यामध्ये सव्वीस हजार चारशे चौऱ्याण्णव असे एक एकमेव त्र्याण्णव हजार घरकुल हे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये मिळतात. आपण सगळेजण बघतो समाजामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत मूलभूत गरजा ज्या असतात त्या अन्न, वस्त्र, निवारा गरज असते आणि ती गरज ओळखून गरिबाला कुठल्या गोष्टीचा त्रास न होता, कुठल्याही सरकारच्या दरबारी जास्त खेपे न मारता सरळ त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये हे घरकुल मिळण्यासाठी अनेक वर्षापासून आपला सगळ्यांचा संकल्प चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पंतप्रधान आवास असेल, शबरी मातेची योजना असेल, रमाई मातेची योजना असेल, त्यांच्या माध्यमातून घरं देण्याचं काम चालू आहे. नुसतं त्याच्यावरच आपले पंतप्रधान थांबले नाही. ज्या विचाराने तुम्ही सर्वांनी त्यांना मतदान केलं होतं, त्यांना पंतप्रधान केलं होतं, सतत आणि सतत गरिबांच्या कल्याणाचा विचार त्यांच्या मनामध्ये येतोय. आणि म्हणून घरात देऊन ते थांबले नाही, तर आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की तिथं वीज सुद्धा मिळाली पाहिजे म्हणून सोलरचं पॅनल सुद्धा त्या घरकुलावर लावलं जाणार आहे. आणि मोठ्या प्रकारचं विजेपासून सुद्धा, विजेच्या बिलापासून सुद्धा आपल्या सगळ्यांची तिथं मोकळीकता तिथं निर्माण होणार आहे.